नका, शांत राहा.
नमस्कार मंडळी, शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप अभिनंदन.
हम्म. अभिनंदन. नमस्कार मंडळी, मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनलवरती परत एकदा तुमचं मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त मजेत? आम्ही पण मस्त मजेत आहे. तर कारभाऱ्यांना जरा बोलायचं होतं.
आज मला बायकोला मारलेला आहे, बायकोनं मला मारलेला आहे, तरी काय करायचं सांगा आता मंडळी.
तर मंडळी, तसं काय नाही, मस्करीचा विषय, मस्करीवारी सोडून द्या, नाही तर त्याच्यावर आणखी काय काय कमेंट टाकशील. तर तसं काय आपलं म्हणजे भांडणं बिंडणं नाही, ते तर मस्करीत तेवढं होतं. तर मला एक सांगायचं होतं की मला कमेंट पण येतात भरपूर की तुमचं गाव कोणतं, तुम्ही कुठे राहता, परत ऐका की जरा, तर कुठे राहता आणि हां काल मी व्हिडिओ ऐका की जरा, दोन दिवस झालं मी एक व्हिडिओ सोडलेला, तर त्याच्यामध्ये मी बोललेली की मी सापळा केलाय, त्या सापळ्यात चोरांना अडकायसाठी असं तसं.
पंढरपूर पंढरपूर मग जमिनीवर राहतो म्हणा, जमिनीवर जमिनीवर राहतो म्हणा.
तर एका ताईने मला म्हणजे कमेंट केलेली, तर ती कमेंट त्यांची बरोबर आहे त्यांच्या दृष्टिकोनातनं, खरं काय तर कारण असतं मी तर त्याच्या मागे एक कारण आहे, त्यामुळं मी बोलून गेली. आणि तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की काही गोष्टी गुपित ठेवाव्या लागतात, तर गुपित ती गोष्ट मला ठेवायची नव्हती, काहीतरी कारण होतं म्हणून मी बोलून गेली. आणि आणखी एक प्रश्न राहिला म्हणजे मी कुठे राहते, माझं गाव कोणतं, तर माझं गाव आहे वाटेगाव. तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, अण्णाभाऊ साठे वाटेगावचे आहेत, परत बापू वीरू वाटेगावकर, मग त्या वाटेगावचं आम्ही आहे. तर वाटेगाव माझं मला सासर माझं आहे आणि माझं माहेर बत्तीस शिराळा आहे. तर असं माझी म्हणजे जी मला कमेंट आलेली त्याचं उत्तर आहे. आणि एक गोष्ट सांगायचं झालं तर मी पहिलं म्हणलेलं आमासने त्रास लोकांनी दिला, त्रास दिला, तर दिलाय का तर दिलाय, भरपूर त्रास दिलाय. आणि आमची जनावरंसुद्धा मारलेले आहेत लोकांनी. की कसं झालंय, ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा चालू केलं म्हणजे गाई सांभाळायला वगैरे पहिल्यांदा चालू केलं, त्यावेळेस कसं झालेलं, आमच्या भावाने एक गाई दिलेली मला पहिल्याच्यानं सुरुवात करण्यासाठी, बहिणीनं शेळी दिलेली, असं करून आमचा परपंच चालू होता. आणि त्याच्यातच आम्ही आमचं काहीतरी आम्ही नोकरीला होते ही त्यावेळेस काहीतरी बचत केलेली, ती बचत आम्ही मोडून त्याच्यात पण गाई घेतलेली. अशा दोन गाई होत्या, दोन मै दोन म्हैशी, एक रेडी, दोन पाड्या, असं आमचा म्हणजे ही होतं जनावरं. मग त्यावेळेस काय झालं, आमचं खात भरायला गा म्हणजे लोकं आलेली तर त्यावेळेस जनावरं वारली आमची, ती मेली, त्यावेळेस पण भरपूर माणसांनी छळलं आमासनी. ती गोष्ट मी तुम्हाला पूर्णपणे सांगतो. हे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला कळेल की मी काय सांगते ते. तर त्यावेळेस आमासनी एवढा अनुभव नव्हता आणि आमचं विहिरीचं पाणी होतं, तर आम्ही शेडपर्यंत आणलं नव्हतं, कारण की पैसे नसल्यामुळं आम्ही पाईपलाईन केली नव्हती. गावाला राहिलेल्या राहिल्या पैसे आमच्याकडे नव्हते, आमच्या शेती पण होती, तर एवढं आमचं काय त्यात पिकत नव्हतं. ज्यावेळेस आम्ही स्वतःची विहीर काढली तिथून मग आमच्या शेतात जास्त का पिकायला लागलं. त्यावेळेस पैसा पण नव्हता आमच्याकडं, मग आम्ही पाण्याची सोय केली नव्हती. मग आमच्या घरासमोर ठिबक आहे, म्हणजे लोकाचं, त्यांनी ठिबक केलेलं आहे. मग त्या ठिबकचं आम्ही पाणी भरत होतो. तर त्या ती पण लोकं आम्हाला सांगत होते की आम्ही लागवड सोडलाय नाही, आम्ही औषध सोडलंय, ठिबकमधनं पाणी भरू नका असं सांगायचे. तर त्यावेळेस पण त्यांनी सांगितलेलं आम्हासनी, म्हणजे आमच्या आत्यासनी, त्यांच्यातच पाला काढायला आमच्या आत्या होत्यात. तर आत्यासनी फोन करून सांगितलेलं बाबासाहेबाला, म्हणजे आमच्या कारभाऱ्यांना सांगा पाणी भरू नका की आम्ही ही केलंय, लागवड सोडलाय ठिबकमधनं. तर आत्यासनी ते पाला काढायच्या नादात काय ऐकू आलं नाही. मग आत्याने काय आम्हाला सांगितलं नाही आणि आम्ही गडबडीत दोघांनी पाणी भरलं आणि ड्रम भरलेला होता, त्या ड्रम अर्धा होता, त्यात आम्ही ते लागवडीचं पाणी आणून ओतलं, दोन तीन बादल्या भरून ठेवल्या आणि खात भराय माणसं आलेली, तर म्हणून कारभारी परदेशी तिकडे गेले ना. आणि मी काय केलं, ते लागवडीची बादली भरून आणलेली मी रेडीच्या मोहरं ठेवली, रेडीच्या मोहरं ठेवली आणि बाजूला काढली. दहा पंधरा मिनिटात रेडी खाली पडली आमची, म्हणजे गाव जायच्या मापात होती, दुगलमधली होती. तर ती पडल्यावर ती लोक लगेच आले. तर कोण खात भरणारे, ती काय म्हणली तर की उन्हा ऊन जास्त होतं त्यावेळेस, आणि त्यावेळेस आमच्या इथं दोन तीन जनावरं म्हणजे उन्हाच्या ह्याच्यात अटॅक येऊन मेलेली. तर मग ती म्हणली तर रेडीला अटॅक आला असेल त्यामुळं ती रेडी मेली. मग त्यावेळेस आम्ही लक्ष दिलं नाही की बाबा त्या पाण्यामुळंच मेली असेल नाहीतर काय असेल. मग त्या दिवशी रेडी मेली आणि दुसऱ्या दिवशी मी तेच बादली, म्हणजे दुसरी बादली पाण्याची, प्युअर म्हणजे लागवडीचं पाणी होतं, त्यात मिक्स पाणी नव्हतं, ती उचलली आणि सहा महिन्याची गाभ होती माझी गाई दुसऱ्याच्यानं, तिच्या मोहरं ठेवली आणि पाणी दावलं आम्ही जनावरांना, म्हणजे दुसऱ्या जनावरांना मिक्स पाणी होतं ड्रमातलं, ते दावलं आणि तिला आजच ती लागवडीचीच बादली ठेवली. पाणी दावलं आणि आम्ही घरी गेलो. तर आमच्या शेजारच्या आत्या आम्ही घरी गेलो त्या आल्या, तर आम्ही जेवाय गेलो तर आमची गाई पडलेली, त्यासनी आवाज आला आणि त्यांनी आम्हाला फोन करून बोलवून घेतलं. आलो इथं औषध उपचार भरपूर डॉक्टर बोलवलं, संघाच्या गाड्या बोलवल्या, खरं ती काय गाई वाचली नाही विषबाधा झाल्यामुळं. आणि दुसरी जनावरं होत्या त्यांना ती मिक्स पाणी पाजल्यामुळं ती पण झिंगायला लागलेली. आम्ही डॉक्टरांना बोलवलं, त्या जनावरांना बाहेर काढलं, त्यांना पण आम्ही औषध पाणी केलं, ती वाचली आमची जनावरं. खरं ती गाई आणि एक रेडी होती ती मेली. मग ती मेल्यानंतर आमचं ही सोयाबीन काढायचं होतं त्या ती सोयाबीन काढायला गेल्यानंतर मळणी मशीन त्यांच्या अंगावरती पडलेली. त्यावेळेस त्यांच्या पूर्ण मांड्या सुजलेल्या, चाला येत नव्हतं त्यांना. मग आत्या काय म्हणल्या तर ह्यांना की तू आराम कर, आमचं आम्ही शेतात जातो करतो. मग आम्ही दोघीच करत होतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळचं म्हणजे ह्यांच्या अंगावर मळणी, त्याच महिन्यातली गोष्ट आहे हं. त्याच महिन्यातली गोष्ट आहे की ह्यांच्या अंगावर मळणी मशीन पण पडली. आणि ह्यांना आत्या काय म्हटल्या, तू येऊ नको धाराला, आमचं आम्ही धारा काढतो. पण आत्या पुढं आल्या, मी मागून येणार होतो आवरून, तर आत्या पुढं आल्या आल्या आत्यानी फोन केला आणि जोरजोरात आरडायला लागल्या तर की पाडी मेली. आम्हाला वाटलं परत आणखी विषबाधा झाली का काय कुणास ठाऊक पाण्यातून, म्हणून आम्ही पडदिसनी नवरा बायको गाडीहून इथं आलो. तर आमच्या पाडीचं काय झालेलं ते आता कान देऊन ऐका की आमची पाडी कशामुळे मेली. आमचं कारभारी म्हणतात सांगू नको, ही गोष्ट सांगू नको, तर नाही ती मला सांगायची आहे, सर्वांना सांगायची आहे, कारण की ती गोष्ट आमच्याबरोबर घडलेली आहे. तर पाडी आमची पहिली गाई मेलेली, ती गाई आणि पाडी एकाच आम्ही म्हणजे कडीला बांधत होतो. त्यावेळेस ते आम्ही गव्हाण होती, गव्हाणीतनं ती कडी पडलेली, आम्ही रॉड गाठलेला आणि रॉड असा तिरका केलेला गव्हाणीत. तेव्हा दोन जनावरे एका कडीला असून कडी निघाली नव्हती. आणि त्या दिवशी काय झालं, आदल्या दिवशी पाडी मारायच्या आदल्या दिवशी आत्या काय म्हटल्या, आता मी कोथिंबीर विकायला जाते, तू धारा काढले त्या, तू आपली लवकर घरी जा, की परत भीती असते अंधारची ह्याची, तुझी तू घरी जा. म्हणून मी पाच वाजता घरी गेली आणि आत्या बाजारला गेल्या आता, आणि कारभारी घरात झोपूनच होत्यात मळणी मिशन पडल्यामुळे. आणि दुसऱ्या दिवशी आम आत्या आल्यात आणि आरडायला लागल्या. तर त्यावेळेस आम्ही बघितलं तर ती कडी कुणीतरी काढून टाकलेली. तेव्हा आमचं कुडाचं शेड होतं, आमचं पॅकबंद शेड नव्हतं आणि कुडाचं शेड होतं. आणि त्यावेळेस ती कडी तिरकी करून कुणी बाहेर काढून ठेवलेली आणि पाडीच्या कडेला म्हैस होती आणि म्हैशीची शिंग होती अशी रिंगची. ती काय झालं आम्हास काय माहिती नाही, म्हशीच्या शिंगात पाडीचा पुढचा पाय अडकलेला आणि म्हशीनं पण मुंडकं खाली टेकून त्याच्या तोंडाला फेस आलेला आणि पाडी खाली पडून फुगलेली. पाडी सुद्धा माझी चार ते पाच महिन्याची गाभण होती पहिल्याच्या. तर ती पाडी माझी अशी कुणी आतूनात मारली मारली मी स्पष्ट सांगते की माझी पाडी मारली, कारण की कडी दोन जनावराला निघाली नाही आणि एका जनावरानं कशी कडी काढली तुम्ही सांगा. कारभारी म्हणते सांगू नको सांगू नको, खरं मला ही गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, कारण की आमच्या सोबत काय घडलंय काय नाही. थांबा ऐका दोन मिनिटं, झालं संपला विषय, विषय संपलाय. मग ही गोष्ट मी प्रत्येक व्हिडिओ म्हणजे मागल्या व्हिडिओला म्हणलेलं, आम्हाला त्रास देतात लोक, त्रास देते ते, म्हणजे आमची शेळी वगैरे चोरीला गेली ती सोडाच, म्हणजे आले आल्या म्हणजे लय आम्हाला. मग ती पाडी मेल्यानंतर आमचीच लोक आम्हाला काय म्हटलेत माहिती आहे का, जनावरं मेली तर दोन जनावरं विषबाधा होऊन मेली, ही पाडी मेली, ह्यांचं काम आहे जनावरं सांभाळायचं. शिव शब्द मला वापरला. संयम मी प्रत्येक गोष्टीत तुम्हाला सांगत असते, संयम ठेवायचा, प्रत्येक गोष्टीचा संयम ठेवायचा, संयम ठेवूनच काय असेल ते करायचं, डोकं शांत ठेवायचं. त्यावेळेस मी डोकं शांत ठेवलं नाही, मला लय रडू आलं, मी रडली, लय त्रास स्वतःला करून घेतला. कारभाऱ्यांना पाडी आज मेली तर दुसऱ्या दिवशी पा कारभाऱ्यांना म्हणलं मला दहाव्या संध्याकाळपर्यंत गय पाहिजे, मग मला काय सांगायचं नाही. आमच्या कारभाऱ्यांनी काय केलं, माझा गळ्यातला डाग नेला, घंटन सत्तर हजाराला घंटन ठेवलं आणि आमच्याच चुलत मामाची गाई आणली माझ्या चुलत मामाची गाई आणली सत्तर हजाराला, त्यांच्यात व्यायली आणि तिसऱ्या दिव तिसरा दिवस होता आणि ती घेऊन आलं. आली तर कास मोठीच्या मोठी होती, तांगड्यात तिच्या म्हणजे पायात मावत नव्हती. आम्हाला वाटलं भरपूर दूध देईल, आमचं आता भाग्य उघडल, हे आशा वाटतेच का नाही. तर त्यांनी पण आम्हाला फसवलं. ती पाडी गाय आणली आणि गाय आणली आणि गायनं इथं चाराच खाला नाही, चारा खाला नाही, दूध दिलं नाही. तांब्यावर एवढीच कास झाली तिची, एवढी मोठी कास एवढीच झाली पाक वाळून. मग त्याला पण आम्ही पंधरा हजार रुपये घालवलं, म्हणजे सत्तर हजाराची गाय आणून पंधरा हजार तिला घातलं दवाखान्याला. एवढं नुकसान झालं, म्हणजे दोन महिन्याची गोष्ट आहे, दोन महिन्यात एवढ्या गोष्टी झाल्या आता. मग त्या गाईला आम्ही डॉक्टर बोलले एक्सरा काढूया, मग एक्सरा काढायला आम्ही घेऊन गेलो तर तिच्या पोटात लोखंड, ते लोखंडाच्या चकत्या, तारा असलं भरपूर तिच्या पोटात होता. मग तिथनंच गाडी केली आणि त्या मामाच्या मामाला सोडली. तर त्या मामानं पण म्हणजे भाचे म्हणून त्यानं पैसे मागं दिलं नाही, ती निम्म्यातलं निम्म पैसे मला मागं दिलं बघा. म्हणजे तिथं पण घाट्यात गेलो मी, म्हणजे कितपत मला नुकसान झालं त्या वर्षी. म्हणजे कसं असतंय, प्रत्येक गोष्टीचा संयम ठेवायचा, डोकं शांत ठेवायचं. त्यावेळेस जर मी डोकं शांत ठेवलं असतं, कोण बोलतंय त्याच्याकडे विचार त्यांचा केला नसता तर मी ती गाय आणली नसती, आणि ती गाय आणली नसती तर माझं नुकसान झालं नसतं. कसं आहे, गडबड करायला गेलो आणि दाब्यावर मला आजच पाहिजे आजच पाहिजे केलं, कारभाऱ्याने पण माझा शब्द पाळला आणि ती पा गाई आणली आणि एवढं नुकसान सोसलं आम्ही. तर कारभारी मला सांगू नको बोलते त्या, कारण नाही काही गोष्टी तुम्हाला सुद्धा माहिती पाहिजे, तर म्हणून मी हे सांगितलंय तुम्हाला की मा आमच्या लाईफमध्ये आम्ही किती सोसलंय हे आमच्या जवळपासच्या लोकांना सुद्धा माहिती नाही. त्यांना आता ह्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पडेल की आम्ही काय काय सोसलंय. भरपूर आम्हाला त्रास दिला. पहिल्या झूट आम्ही गावाला आल्या आल्या ह्या चोऱ्या झाल्या, चोऱ्यातनं आम्ही चांगलं होतोय तर या जनावरांनी आम्हाला दगा दिला, त्यातनं सुद्धा आम्ही सावरलो. परत आम्ही आमची जी कामं आहेत थोडी थोडी ती केली. तर मित्रांनो, माझी स्टोरी तुम्हाला माहिती पडलीच असेल. आणि आम्ही आमच्या घरात तिसरं कोण नाही, म्हणजे आम्हासनी मदत करणार, आम्ही नवरा बायको दोघंच आहे, दोघंच आम्ही शेती पण बघतो, जनावरं पण बघतो आणि घरचं पण बघतो. तर कारभारी बघा कसं करताय, कारभाऱ्यांचं म्हणणं की सांगायचं नाही, सांगायचं नाही, सगळं लपवायचं.
हम्म.
का लपवायचं?
चला बस.
ज्या माणसाने त्रास गेला दिलाय त्यांनाच कळालं पाहिजे ना.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि जी लोक माझं ऐकते त्या माझी फॅमिली आहे, जी यूट्यूब फॅमिली आहे, त्यांना सुद्धा कळालं पाहिजे की आमच्या लाईफमध्ये आम्ही किती संघर्ष केलाय, किती संयम ठेवलाय आणि किती नुकसान, न संयम ठेवल्यामुळे किती नुकसान झालंय.
भाषण संपत आहे. एवढेच बोलून मी माझे चार शब्द बंद करते.
मला मोटिवेशन करायचं आहे मित्रांना, शेतकरी मित्रांना, मैत्रिणींना की डोकं जरा शांत ठेवूनच ह्या व्यवसायात पडा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि शिवाय व्यवसाय करताना डोकं शांत पाहिजे. शांत असल्याशिवाय आपल्याला निर्णय काय काय वेळा आपण म्हणजे रागात वगैरे घेतो ते चुकीचा सुद्धा ठरू शकतो. तसं आमच्या बाबतीत झालंय. तर तुम्ही सुद्धा डोकं शांत ठेवून निर्णय घ्या आणि पुढची वाटचाल करा. तर चला, धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.